कुठला कुठला हे काय कार्यकर्ता आहे का तू नीट नोकरी करायची का नाही हा काय नाही नोकर आहेस काँग्रेसचा तू नखरे केले तर माझ्याशी गाठ आहे लक्षात ठेव हेलो फ्रेंड्स सर शिवसेना काँग्रेससाठी काम करतो हा दारू प्रकारونو करतो का शेतकऱ्यांची मग हा गावातील काँग्रेसच्या पुढाऱ्यांचा ऐकून गोरगरीब क्षेत्राचा आणू करतो सर आमचा रस्ता आहे त्याने जाऊच येत नाही आम्हाला शिवणी झाला शिवनी किती वर्ष झाले सर कोर्टाने निकाल पण दिला आम्हाला घरी पण जाऊ देत नाही आडवत मारायची धमकी देत बर